आवर भर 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 अभ्यास कर.
काय ग तुझी सारखी किटकिट?
10 10 11 वाजलं तरी अभ्यास करून देत नाही.
अभ्यास करायला लागला तर ही करायचं किटकिट, काम करायला लागलं किटकिट, भांडी धुवायला लागली किटकिट.
हां, काय काय किटकिट केली? काय किटकिट केली? काय काय किटकिट केली सांग तर. कशाची किटकिट केली ग?
सारखे आवर बाया आवर बाया आवर बाया आवर बाया.
मग आवर की बार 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 बार, 5 मिनिटात अभ्यास झाला पाहिजे. मग काय आमचा आजोबा म्हणायचं आवर की बार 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 बार, 5 मिनिटात अभ्यास झाला पाहिजे. मग काय सरासर कर म्हणायचं आमचा आजोबा.
तुझं काय आजोबा ह्याच्यातलं होतं.
हां, मग
तू आहेस माझी आई.
बसलं की तवा तवाचा अभ्यास होतोय असं म्हणायचं आमचा आजोबा. कळलं का? तुमच्या आणि सकाळपासून संध्याकाळपासून नुसती लिकापट्टीच कराय असं म्हणत नव्हतं.
अगं तुम्हाला तेव्हा इंग्लिश मीडियम नव्हती, आम्हाला आता इंग्लिश मीडियम आहे. स्कॉलरशिप, नवोदय, मंथन, अभिरूप किती स्पर्धेला बसवतोय आम्ही. किती किटकिट असत्या. अभ्यास सगळ्या विषयांचा करायला लागतोय, क्लासचा करायला लागतोय, शाळेचा करायला लागतोय, स्कॉलरशिपचा करायला लागतोय, मंथनचा करायला लागतोय, नवोदयचा करायला लागतोय.
हां, बास की बास की, कितीदा सांगशील? 30 30 रिपीट अगेन रिपीट अगेन, सारखं 30 30 बोलायचं नसतं. ते दारुडी माणसं बोलायचे असतं. तू दारुडी आहेस का? काय दात धावती, स्वच्छ दात आहेत म्हणून दावायला लागल्या.
<laughs>
हा, आवर सरा सरा कर अभ्यास.
काय बोलत्या
तुझ्या नादात काय आम्ही झोपायचं राहावं का?
तू झोप की मग बेडवर.
12 वाजस तर 12 नाही बाई, मला लय उकडतं. त्या गादीत ना लय ऊन जाळ वापायचे, मी नसती झोपत. उठ लवकर, आवर भार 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 भार. ती काढायचंय मला, दुसरं हातरून करायचंय मऊ मऊ, आणि मग मला झोपायचं.
नाही बाबा, मी नसते आवरत.
आवर पटपट पटपट पट.
मम्मी उद्या करते सकाळी उठून.
आत्ताच्या आत्ता करायचं नाही, काठीनं चुपीन. आवर भार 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 भार.
कुठे काठी एका असं केली की तुटील.
हा, तुटू दे, आवर. त्याच काठी एक वडली ना मग सार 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 अभ्यास करशील. आवर भार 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 भार, कर बरं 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 अभ्यास. हा, आवरला का? आवरला का नाही?
अगं माझ्या हातात काय रोबोटची पावर आहे बे?
मग काय रोबोटची पाव,
असं बोललं की सगळं होतंय.
तुझ्या तोंडात रोबोटची पावडर पॉवर कुठून आली की? तोंड कसं आहे? तोंड जसं पटापटापट बोलतंय तसं अभ्यास पटापटा बोलाय पाहिजे. बोल बोल म्हणून तर झाला पाहिजे अभ्यास. तवा तवाच बुद्धी चालली पाहिजे.
तुझा लय फास्ट होत असल्यावानीच करतेस का?
मग काय आम्ही पण
भांडी धुवायला अर्धा एक तास लावत्या, कपडे धुवायला 2-3 तास लावते.
हा 3 तास सगळ्या गावाची कापड होतील नालाय का? गप, काय बी बडबड नको.
नुसती हातरून करायचं 1.5-2 तास लावतेस.
हा, अजून काय करायला होत्या?
काय करतेस?
अजून काय करायला होत्या बोल.
लागली म्हणायला.
हा, काय म्हणायला लागली?
अभ्यास 5 मिनिटात होत असतो तुझा. नाही 5 मिनिटात, एका मिनिटातच होत असतील ग तुझा, म्हणून मला म्हणत्या.
आवर. एवढं मोठं मोठं डोळं होस तर भरा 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 काय तर लिखापट्टी झाली असती. नुसतं मानगुट खाली घालायचं आणि लिवत बसायचं कारकून की करत. आपल्याला नको आहे कारकून व्हायला. बया, काय ग तापतीस? आवर. तेवढं तापण्यापेक्षा जरा अभ्यासात लक्ष दे. चाट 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 अभ्यास होईल.
ए, मला नाही करायचा अभ्यास, आहे.
शांत व्हायच्या गोळ्या खाल्ल्यास का? कोणाकडे बघती? मांजर आलंय का? डॉग आया है क्या?
तू आलेस.
आवर लवकर, बार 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 आवर लवकर. झोप यायला लागल्या मला माहिती आहे, पण आवरायचा अभ्यास. उठ, आवर लवकर, आवर की. टेंशन काय को लेने का, जल्द से जल्द वर्क करने का. दादू, पिल्लू, आता गोड गोड बोलती. आवर बाळा अभ्यास.
मला नाही करायचा.
का?
उद्या मी शाळेत जाणार नाही.
का? कशी बी जाणार नाही?
मी गावाला जाणार आहे.
गावाला नाही जायचं, शाळेला जायचं.
मी जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही.
गावाला नाही.
जाणार नाही.
गावाला काय तिथं जेवण नाही. मी अभ्यास सोडून.
होय, हाय हाय. मला नाही यायचं.